नवापूरमध्ये हिंदी सक्ती विरोधात शिवसेना युवा सेनेचं आंदोलन, पावसात जी आरची होळी. नवापूरमध्ये केंद्र सरकारच्या हिंदी सक्ती धोरणाच्या विरोधात शिवसेना आणि युवा सेनेने नवापूर येथे जोरदार आंदोलन केले. भर पावसातही हिंदी सक्तीच्या सरकारी आदेशाची जी आर होळी करत कार्यकर्त्यांनी आपला तीव्र निषेध व्यक्त केला. शिवसेना उपजिल्हाप्रमुख गोटू पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, तालुका प्रमुख किशन सिरसाट यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एक सही हिंदी विरोधात ही मोहीम सुरू करण्यात आली. आंदोलकांनी हिंदी सक्ती विरोधात घोषणाबाजी करत स्थानिक भाषांना न्याय देण्याची मागणी केली.
ज्या राज्याचं खातो त्या राज्याचा अभिमान असला पाहिजे. महाराष्ट्र सरकारने जे इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीचे जी सुरुवात केलेली आहे त्याच्या आम्ही नवापूर युवा सेनातर्फे निषेध करतो.
जनतेला मी विनंती करू इच्छितो की या हिंदी सक्तीच्या विरोधात आपण सर्वांनी एकजूट राहून या सक्तीचे विरोध करावे. आम्ही नवापूर शिवसेना आणि युवा सेनातर्फे या हिंदी सक्तीला विरोध केलेला आहे. येणाऱ्या काळात जर केंद्र सरकार आणि भाजप सरकारने या सक्तीमध्ये महाराष्ट्रात जबरदस्ती सक्ती केली तर आम्ही रस्त्यावर उतरून सक्ती विरोधात जन आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकतामध्ये विविधता या तत्वाचे स्मरण करून राज्यभाषा आणि मातृभाषांच्या संवर्धनाचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
राष्ट्रीय धोरणानुसार महाराष्ट्रात त्रिसूत्री भाषाच्या अनुषंगाने इयत्ता पहिलीपासून बाल कोवळ्या मनावर महाराष्ट्र सरकारने हिंदी लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या महाराष्ट्रभर सर्वत्र निषेध होत आहे. मराठी भाषा असताना या सरकारने हिंदी भाषा लादण्याचे कारण काय? महाराष्ट्र सरकारच्या यामध्ये खूप मोठा काही हेतू दिसतो आहे. सरकारने हिंदीकरण चालवण्याचे जे प्रयत्न केलेला आहे त्याच्या शिवसेना नवापूर तालुक्यातर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत आहोत.